नाव सांग. सीताबाई हरिभाऊ पिंगळे.
म्हणा.
नवच्या दारी ग मांडनवच्या दारी ग, हांडा शिजत रंगायाचा ग, केवढा फुटला सुगंध सुटला दावण्याचा, किसका दळीते बाळा तुझ्या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या लग्नाचा.
बाळा गयाला माझ्या ग, बाळा नयाला माझ्या ग, स्वरा मिळाला डोंगायाचा ग,
केवढा फुटला सुगंध सुटला डावण्याचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा. हळद गज भजी ग, हळद गज भजी ग, पिवळी झाली ना माझी चोळी ग, केवढा फुटला सुगंध सुटला डावण्याचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा. मोरला शब्द ध्यानातून जातो जसा. माझ्या ग बाळा नयाला माझ्या ग, बांधिते मुंडवळी ग, केवढा फुटला सुगंध सुटला डावण्याचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा.
मांडगवाच्या दारी ग, मांडगवाच्या दारी ग, पिवळी झाली वटी ग,
केवढा फुटला सुगंध सुटला डावण्याचा,
किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा. बाळा गयाला माझ्या ग, बाळा गयाला माझ्या ग, बांधिते कंद कपळपटी ग,
केवढा फुटला सुगंध सुटला डावण्याचा,
किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा,
किसका
दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा.
मांडगवाच्या दारी ग, मांडगवाच्या दारी ग, पिवळी माझी चोळी ग, सुगंध सुटला सुगंध सुटला धावण्याचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा.
केवढा
बाळा गयाला माझ्या ग, बाळा गयाला माझ्या ग, बांधिते मुंडवळी ग, सुटला सुगंध सुटला धावण्याचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा.
केवढा
माझ्या दारी ग, मांडगवाच्या दारी ग, आयवाराची नाट्याला टेली ग, सुटला सुगंध सुटला धावण्याचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा.
केवढा
बंधूच पातायाळ ग, बंधूच पातायाळ ग, मी तर वरीच्या वरच्या वरी ग, सुटला सुगंध सुटला धावण्याचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा, किसका दळीते बाळा तुझ्या या लग्नाचा.
केवढा
बस.